हाय, हॅलो. मी डॉक्टर बासित परकार, I surgeon. इथं खेडमध्ये आपला दवाखाना 2009ला चालू केला होता, 16 वर्षापूर्वी. आता 16 वर्ष ऑलमोस्ट कंप्लीट झाली. 17वा वर्ष लागला 1 मे, महाराष्ट्र दिवस. त्याच्यानंतर आता दापोलीमध्ये पण आपला चालू झालेला आहे दवाखाना. इथं स्वामी समर्थ हॉस्पिटल आहे त्याच्या खाली, त्याला पण 3-4 वर्ष झाली. आणि मंडणगडला पण व्हिजिट आहे आपली, त्याला पण समजा जवळजवळ एक वर्ष झाला. आपल्या तिन्ही दवाखान्यामध्ये मेन आपला मोतीबिंदूची फॅसिलिटी आहे. मोतीबिंदूचं ऑपरेशन केलं जातं. काचबिंदूची पण फॅसिलिटी आहे आणि दुसरे पण काही डोळ्यांचा प्रॉब्लेम असला तर त्याची पण फॅसिलिटी आहे. फॉर एक्झाम्पल, पडद्याला काय दोष असला किंवा डायबिटीज मुलं काय पडद्यावर परिणाम पडलेला असला किंवा दुसरा काही एनिथिंग जे काही ना पडद्या म्हणजे डोळ्याचे रिलेटेड असेल तर ते सगळी फॅसिलिटी आपल्या तिथं उपलब्ध आहे. आणि हळूहळू त्याला जास्त एक्सपान्शनमध्ये आहे, आपला क्लिनिकचं एक्सपान्शनमध्ये ना आपलं काम चालू आहे. तर माझा जो टायमिंग आहे ते मेन सकाळी मी दापोलीमध्ये असतात सोमवार, मंगळवार, बुधवार आणि गुरुवार हे 4 दिवस 10 वाजल्यापासून ते दुपारचे 2पर्यंत. आणि आता आपला खेडचा जो दवाखाना जो पहिल्या मजल्यावर होता, मुकादम कॉम्प्लेक्स, जे जुना मुकादम कॉम्प्लेक्स आहे IDBI बँकेच्या बाजूला, तर ते आता खाली शिफ्ट होणार. जे महाराष्ट्र हार्डवेअर आहे त्याच्या शेजारचा जो गाळा आहे तर तिथला जो टायमिंग आहे तो आपला आता दुपारी 4 ते 6 हे डेली असणार आणि शुक्रवारी सकाळी 10 ते दुपारी 2पर्यंत. तर जर काय तुम्हाला काही विचारायचं असलं तर आमचे नंबर्स आहेत इथं दिलेले, तर त्याच्यावर तुम्ही कॉल करू शकता. ह्या मागच्या 16-17 वर्षातलं कमीत कमी 10,000 डोळ्यांचे ऑपरेशन झालेले आहेत आपल्या दवाखान्यामध्ये, खेडचा आणि दापोली आणि मंडणगड हे तिन्ही मिळून. आणि आपला सक्सेस रेट खूप चांगला आहे, मोर दॅन 99.991% एवढा आपला सक्सेस रेट आहे. आणि प्लस तेच नाही, मोर दॅन म्हणजे 2-3 हजारापेक्षा जास्ती डोळ्यांचा जो पडदा आहे त्याचा जो जो दोष होता तर त्याच्यावर पण जो इलाज केलेला होता तर त्याच्यामध्ये पण बरंच सक्सेस मिळालं आहे. आणि ग्लोकोमा म्हणजे काचबिंदूचे जे पेशंट आहेत त्यांना पण आम्ही बरंच हेल्प करून, म्हणजे त्यांचा ट्रीटमेंट करून हेल्प करून त्यांना पण त्यांची दृष्टी ही सेफ करून ठेवली.
तर हे असं सगळं आपल्या इथं काम होतं. प्लीज आहे ना, तुम्हाला जर काय असला, जरी काय शंका, काय क्वेश्चन्स वगैरे काय जर असले तर प्लीज आमच्या ना टेलिफोन नंबर दिलेला आहे, त्याच्यावर कॉल करा अपॉइंटमेंटसाठी स्पेशली, जर तुम्हाला डोळ्यात दाखवायचे असले किंवा ऑपरेशन करायचं असलं. मला आणखी एक गोष्ट सांगायची आहे की आपल्या इथं जे रेट्स आहेत ऑपरेशनचे ते सर्वात स्वस्त आहेत. तेवढे स्वस्त कोणी करत नाही, हे आपली गॅरंटी आहे. म्हणजे प्रायव्हेटमध्ये एवढे स्वस्त रेट्स कोणाचेच नाही. Thank you. तुम्ही माझी बात एवढा वेळ मला दिला आणि एवढा वेळ तुम्ही ऐकली माझी बात, त्याच्याबद्दल thank you. नमस्ते, सलाम, आदाब.